जिल्ह्यामध्ये कर्जबाजारी शेतकरी आहेत, बँकेने तगादा लावलेले आहेत आणि ही संख्या प्रचंड मोठी आहे. तर या सगळ्या शेतकऱ्यांनी शेतीचा व्यवसाय केला आणि भारत सरकारच्या धोरणामुळं उत्पादन खर्चही त्यांना मिळालेला नाही आणि म्हणून एका दाण्याचे हजार दाणे करणारे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. तर ही कर्ज सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे अनैतिक आहेत, हे आम्ही देणं लागत नाही, हे आज आम्ही जाहीर केलेलं आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका जाहीर होणार आहेत आणि या निवडणुकामध्ये आम्ही एक आंदोलनाचा भाग म्हणून या निवडणुका सर्व कर्जबाजारी शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे या मुद्द्यावर लढवणार आहोत. आमच्या निवडणुकीचा एक कलमी कार्यक्रम आहे. सर्व शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हे कर्जमुक्त झाले पाहिजेत, हे आमच्या निवडणुकीचा अजेंडा आहे आणि त्याच्यासाठी सर्व जागा महाराष्ट्रातल्या आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत. मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये आज जे पैशाचा ऊत आलेला आहे आणि असे जे राजकीय पक्ष आहेत, हे सगळे पक्ष ही जनता नेस्तनाबूत करून टाकेल आणि आमच्या अन्नदात्यावर विश्वास ठेवेल. आमच्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि या महाराष्ट्राला, देशाला वाचवण्याचा निर्णय उद्याच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातली जनता घेईल, जनआंदोलन उभं राहील अशी मला खात्री आहे.
उमेदवारांची घोषणा कधीपर्यंत होईल?
आता अजून आचारसंहिता लागली नाही. आचारसंहितेनंतर आम्ही जिल्हा जिल्हावार आता बैठका आमच्या चालू आहेत. चंद्रपूरलाही आज बैठक चालू आहे. सगळ्या ठिकाणी आमच्या बैठका चालू आहेत. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मुंबईसह सर्व ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहिलेले दिसतील.